नवीन महाबळेश्वर प्रकल्पात आणखी दोनशे चौऱ्याण्णव गावांचा समावेश होणार. सातारा, जावळी, पाटणमधील गावांचा प्रस्ताव मंजुरीसाठी राज्य सरकारकडे सादर. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणच्या शेजारीच कोयना बॅकवॉटरला लागून असलेल्या नवीन महाबळेश्वर गिरिस्थान प्रकल्पात नव्याने दोनशे चौऱ्याण्णव गावांचा समावेश करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने राज्य सरकारकडे मंजुरीसाठी सादर केला आहे. मंजुरी मिळाल्यास सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, पाटण, सातारा, जावली या तालुक्यातील पाचशे एकोणतीस गावांसाठी एमएसआरडीसी नियोजन प्राधिकरण म्हणून काम करेल. सातारा जिल्ह्यातील दोनशे पस्तीस गावांमधील अकराशे त्रेपन्न चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर हे गिरिस्थान उभं राहण्यासाठी प्रारूप विकास आराखडा यापूर्वीच नागरिकांच्या सूचना हरकतींसाठी एमएसआरडीसीने जाहीर केला होता. तो लवकरच अंतिम केला जाईल. या दोनशे पस्तीस गावांमध्ये ropeway, Ghatmatha railway, cycle track, funicular railway यांच्या विकासांसह टुरिस्ट पॅराडाईज, पर्यटन आणि निसर्ग संपदा विकास केंद्र प्रस्तावित केले आहे. त्यातून येथे पर्यटनाला चालना देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यापूर्वी नवीन महाबळेश्वर गिरिस्थानात समाविष्ट केलेल्या दोनशे पस्तीस गावांच्या अधिसूचित क्षेत्रानजीक असलेल्या दोनशे चौऱ्याण्णव गावांचाही या प्रकल्पात नव्याने समावेश करण्यात येणार आहे. या दोनशे चौऱ्याण्णव गावांचे एकूण क्षेत्रफळ हे नऊशे चव्वेचाळीस चौरस किलोमीटर आहे. हा प्रस्ताव मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवण्यात आला आहे. त्यातून या भागाचा नियोजनबद्ध पद्धतीने विकास होण्यास मदत मिळेल, असे एमएसआरडीसीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नमूद केले. या दोनशे पस्तीस गावांचे एकूण क्षेत्र एक लाख पंधरा हजार तीनशे हेक्टर आहे. आता नव्याने समाविष्ट केल्या जाणाऱ्या दोनशे चौऱ्याण्णव गावांचे क्षेत्रफळ चौऱ्याण्णव हजार चारशे चार हेक्टर एवढे आहे. या नव्या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यास साताऱ्यातील पाचशे एकोणतीस गावांमधील दोन लाख नऊ हजार सातशे हेक्टर क्षेत्रासाठी एमएसआरडीसी नियोजन प्राधिकरण असेल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. समाविष्ट होणारी प्रमुख गावे कोणती आहेत याबाबतचा एक आढावा पाहूयात. सातारा तालुक्यात यवतेश्वर, पाटेघर, रेवळी, परळी, नुने, रोहोत, सरखाल, भांबावळी, चिंचणी, दरे बुद्रुक, धावडशी, कळंबे, कामठी तर्फ सातारा, कन्हेर, करंजे तर्फ परळी, आंबवडे बुद्रुक आणि गागुडेवाडी. तर पाटण तालुक्यात झाकडे, विहे, करंजवडे, येरफळे, तोरणे, साळवे, सांबूर, शिंदेवाडी, शिरशिंगे, तळिये, तेलेवाडी, नवजा, नाटोशी, निवडे, रोहिणे, मारुळ हवेली, मुरुड म्हावशी, मणेरी, गोकुळ तर्फ हेळवाक, जरेवाडी, काळगाव, डिचोळी, दिवाशी खुर्द, बानपुरी आणि चाळकेवाडी. तर जावली तालुक्यामध्ये मालदेव, मेट, इंदवली, मोहोट, पालीतर्फे तांब, ताकवली, तांबी, तीन वासोटा, आडोशी, अंबेघर तर्फे मेढा, भणंग, गवडी, जुंगटी, खिरखंडी, कुसापूर, कुसवडे आणि माडोशी ही गावे नव्याने या प्रकल्पामध्ये समाविष्ट होणार आहेत.
सपन आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.